राम राम मंडळी, आज आपण पाहणार आहोत पॅन्ट ला तुरपाई करायची. दोरा ओवून घ्यायचा आहे पहिले. तुरपाई करायची मित्रांनो, न प्रेस मारता. प्रेस मारा टाइमपास होते समजा. हे मोजायचं मित्रांनो पहिले किती येतं. आपल्या इथं मार्किंग दिसते कटिंगच्या वेळेसची. 2.5 इंच आपण फोल्डिंग टाकली होती बॉटम फोल्डसाठी. अर्धा इंच आपलं शिलाईमध्ये जाईल, हे 2 इंच राहिलं. तर इथून व्यवस्थित असं 2 इंच हे फोल्ड करायचं, असं व्यवस्थित फोल्ड करून घ्यायचं मित्रांनो. हे चिरवा दोन्हीकडं 2 करून घ्यायचं आपल्या शिलाईचं. आपले तुरपाई प्रेस मारायच्या आधीची सांगून राहिलो मित्रांनो मी, आपल्याला इमर्जन्सी करायचं काम पडते कधी. हे काय करायचं, इथून 2 इंच असं मोजून घ्यायचं आहे, व्यवस्थित सेट करायचं. ओके, आलं 2 इंच. त्यानंतर तुरपाई मारून घ्यायची अशी.
ओके मित्रांनो, तुरपाई थोडी दाट घेतली की शिलाई उसवायचं काम नाही. इथं टाईट करून घ्यायचं आहे मित्रांनो. एक आडी एक्स्ट्रा मारायची, असे सेम दुसरीकडे करून घ्यायची. प्रेस मारायची राहिली तरी बाकी फिनिशिंग आहे मित्रांनो. ओके, खालचा कपडा घ्यायचा नाही मित्रांनो याच्यात, इथंच थोडं टाईट करून घ्यायचं आहे. प्रेस न मारता तुरपाई झालेली आहे मित्रांनो. ओके, पाहून घ्या शकता. धन्यवाद मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघल्याबद्दल.